लगा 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 पाहुणा आलं की. राम राम पाहुणा.
राम राम.
अगं तुझा भाव आलाय का?
आला काय
हा आलाय.
सोमा, आला काय तू? लय उशीर केला रे.
आलोय, उशीर झाला जरा.
बर बर, असं.
या या या, पाणी पिणी घेऊन ये.
हा हा बाई, किती आणलंय भावान माझ्या पिशवी भरून खायला. लय उशीर केला रे, पावसा पावसात भिजला का?
उशीर उशीर झाला, पाऊस चालू होता.
होय.
हम्म.
आई ना आपा कशी आहे, बरी आहे का?
बरे.
पण तू या बरं लयच खराब झालाय रे.
काम.
अगं किती प्रश्न विचारते त्याला, दमून आलाय, बसत तर की.
अहो खराब किती झालाय माझा भाऊ बघा की.
बर काय अगं, जा तर कर जा.
हा बरोबर, चहा करते लगेच, थांब. अरे मला कळलं आईला बरं वाटत नाही म्हणलंय.
बरं वाटत नव्हतं, महिना झालं काम नाही. मी आता दवाखान्याला नेलतं, सरकारी दवाखान्यात.
हम्म.
मी आता एक जण पैसे देतो म्हणलंय, मग सोलापूरला घेऊन जायचं.
बर बर, मला माझ्याकडे नाही ना बाबा नसलं तर पैसे. थांब, तुला राखी बांधते तर छापी.
बरं.
इसे समझो ना रेशम का तार भैया.
बाई, ह्यानं तर दीड हजार रुपये टाकले तर कामाला तर जात नाही म्हणतंय. ह्यानं पैसे कुठून आणलं?
जाऊ मी.
बर बर, आईला दवाखान्यात ने बर का.
बर बर.
अरे थांब थांब, हो की पैसे घेऊन जा, धर, दवाखान्याला आईला न्यायचं.
अरे ओवाळणी टाकलेलं तुला पैसे इथं.
अरे असू दे, तुझ्यापाशी नाही तर म्हणतो तू महिना झाला कामाला गेला नाही. असू दे धर.
नग, राहू दे.
अरे धर, असू दे, असू दे, न्यायचं जा. अरे राहू दे पैसे रे, मला आईपेक्षा पैसे आधी काय तर काय, धर असू दे धर.
नग, राहू दे. येऊ का?
काय मागावं मी देवा, घर सुखात माझ ठेवा.